एक्झिट पोलचे आकडे भाजप प्रणित आघाडीच्या बाजूने, इंडिया आघाडीला धक्का. तर जाणून घ्या संपूर्ण बातमी. मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर मतदानोत्तर चाचण्यांचे एक्झिट पोल दोन हजार चोवीस निकाल समोर आले आहेत. एक्झिट पोलचे बहुतांश आकडे हे भाजप प्रणित एनडीएच्या बाजूने दिसत आहेत, तर केंद्रात सत्तांतरणाचा दावा करणाऱ्या काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला धक्का बसला आहे. भाजपला तीनशे पन्नासच्या पुढे जागा मिळतील असा अंदाज बहुतेक एक्झिट पोलनी वर्तवला आहे, तर इंडिया आघाडी एकशे पन्नास पर्यंत मजल मारेल असं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यांगणिक निवडणुकीतील रंगत वाढली होती. देशात पुन्हा एकदा मोदींचं सरकार सहज येईल असं सुरुवातीला वाटलं होतं. मात्र मतदानाचा एक एक टप्पा जसं पुढे गेला तस तसा इंडिया आघाडीचा आत्मविश्वास वाढला. नंतर नरेंद्र मोदी सत्तेतून जाणार असाच प्रचार सुरू करण्यात आला होता. त्यामुळं इंडिया आघाडीच्या पाठीराख्यामध्येही उत्साहाचं वातावरण होतं. मात्र एक्झिट पोलचे आकडे काही वेगळं सांगत असल्यानं विरोधकांच्या गोटात काहीसं चिंतेत वातावरण आहे. अर्थात प्रत्यक्ष निकाल काय आहे हे चार जूनला दुपारपर्यंत कळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.